नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर श्रावण महिना चालू झालेला आहे. श्रावण महिन्यामध्ये खूप सारे सण असतात आपले मराठी. तर त्यातला पहिला सण जो असतो तो असतो नागपंचमीचा. हा आपण आपल्या भावासाठी करतो. तर त्यामध्ये सर्वात महत्त्व दिलं जातं ते नागपूजेला. आणि या नागपूजेमध्ये आपल्याला या ज्या ज्वारीच्या लाह्या असतात याची आपल्याला गरज असते, त्या पूजेसाठी वापरल्या जातात. तर या लाह्या आपण एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी पटकन कशा बनवू शकतो हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे. यापूर्वी तुम्ही कधी बनवल्या नसतील तरीही तुम्ही पहिल्या वेळेलाही या घरी एकदम आरामात आणि खूप चांगल्या पद्धतीने बनवू शकतो. तर यासाठी आपल्याला लागते ज्वारी. तर तुम्ही कुठल्याही प्रकारची ज्वारी याला घेऊ शकता, घरची शेतातली जी असते आपल्या ती, किंवा विकत्रीची आणलेली असते तीही यामध्ये वापरू शकता. ही तर माझी शेतातली ज्वारी आहे, यापासूनच आज मी ज्या ज्वारीच्या लाह्या आहेत त्या बनवणार आहे. तर यासाठी काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी गरम होण्यासाठी ठेवायचे. इथं मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी थोडंसं जास्त ठेवायचं ज्वारीच्यापेक्षा आणि या पाण्याला आपल्याला छान उकळी येईपर्यंत गरम होऊ द्यायचे. पाणी छान कडकडीत गरम झालं किंवा उकळी फुटली की जी आपली ज्वारी असते ती पूर्ण या भांड्यामध्ये घालून घ्यायची. गॅस थोडा स्लो करायचा आहे, म्हणजे आपल्या हाताला भाजणार नाही ते उकळीचं पाणी असतं ते. आणि चमच्याने अशा प्रकारे ज्वारी जी आहे ती पूर्ण मिक्स करून घ्यायची. आता ही शेतातली ज्वारी आहे त्याच्यामुळे थोडाफार कचरा यावरती आलेला आहे, तो चमच्याने बाजूला काढून घ्यायचा आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅस बंद करायचा आहे या स्टेजला आणि 10 मिनिट ही ज्वारी आपल्याला अशीच या पाण्यामध्ये ठेवून द्यायची. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचे, आणखीन एक वेळेला हे चमच्याने मिक्स करून घ्यायचे. तर ज्वारी जी आहे आपली ती छान पाण्यामध्ये फुगली जाते किंवा छान सोक होते. तर त्यासाठी ही ज्वारी आपल्याला पाण्यामध्ये भिजवून ठेवणं खूप गरजेचं आहे. कमीत कमी 10 मिनिट तरी अशा प्रकारे उकळत्या पाण्यामध्ये गॅस बंद करून ही ज्वारी आपल्याला भिजत ठेवायची. त्यानंतर यामधलं जे पाणी आहे ते पूर्ण काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं मी एक चाळणी घेतलेली आहे. चाळणीमध्ये हे पूर्ण पाणी आणि ज्वारी अशा प्रकारे आपल्याला ओतून घ्यायचे, म्हणजे हे पाणी आपल्याला गाळलं जातं. तर पाणी इथं बाजूला करून घ्यायचे आणि ही जी ज्वारी आहे ती आपल्याला एका कॉटनच्या कपड्यावरती काढून घ्यायचे. तर मी इथं एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, त्यावरती ही ज्वारी जी आहे ती अशा प्रकारे ओतून घ्यायचे. ज्वारी गरम असते, ती हलक्या हाताने आपल्याला चोळून घ्यायची आहे, कारण यामध्ये पाणी असतं. तर यातलं पूर्ण पाणी जे आहे ते आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे, पाणी काढून घ्यायचं आहे. त्यासाठी अशा पद्धतीने फक्त ही पुसून घ्यायची आपल्याला, दुसरं काहीच करायचं नाही आहे. यातलं जे एक्स्ट्रा पाणी असतं ते काढून घ्यायचं आहे, फक्त पुसून कपड्याने स्वच्छ करून घ्यायचे. तुम्ही टॉवेलनी कशानेही कुठल्याही कॉटनच्या कपड्यांनी हे करू शकता. तर इथं पाणी मी पूर्ण पुसून घेतलेलं आहे. आता हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि रात्रभर ही ज्वारी आपल्याला अशीच ठेवायची आहे. तर झोपायच्या अगोदर हे काम करायचं आहे.
आणि रात्रभर ही ज्वारी अशीच ताटामध्ये ठेवायचे. तर आता दुसऱ्या दिवशीची दुपार झालेली होती. माझी सकाळची सगळी कामं आवरल्याच्या नंतर मी हे काम करण्यासाठी घेतलं होतं. तर ज्वारी आपली चांगली सुकलेली आहे, हडकलेली आहे, याच्यातलं पाणी पूर्ण ड्राय झालेलं आहे. तर इथं मी एक पॅन घेतलेला आहे आणि या पॅनमध्ये हा पॅन आपल्याला फुल गॅस ठेवून चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. आणि एक मुठभर ज्वारी यामध्ये जी आपण बनवून ठेवलेली होती पाण्यामध्ये घालून ती घालून घ्यायची. गॅसची फ्लेम जी आहे ती हाय ठेवायची, यामुळे टेम्परेचर चांगलं निर्माण होतं पॅनमध्ये आपल्या आणि ज्वारी फुटण्यास मदत होते. तर एकदम तापलेल्या कढाईमध्ये आपल्याला ही ज्वारी अशा प्रकारे कॉटनच्या रुमालनी थोडी थोडी दाबून घ्यायचे. म्हणजे काय होतं, जे तापमान आहे आपल्या पॅनचं ते पूर्ण या ज्वारीला लागतं आणि आपली ज्वारी फुटण्यास मदत होते. तर असं हलकंसं हे दाबून घ्यायचं आहे आणि पाहू शकता तुम्ही आपलं दाबून झालं की ही जी ज्वारी आहे ती गरम होते पटकन आणि लगेच फुटण्यासाठी मदत होते. तर इथं हलकी हलकी ही फुटायला चालू होते. तर इथं पाहू शकता एक दोन दाणे अशा प्रकारचे फुटले की यावरती काहीतरी झाकण ठेवायचं आहे. आपलं ताट ठेवलं तरीही चालतं, फक्त हे जे ज्वारी फुटताना जे लाह्या होतात त्या पूर्ण आपल्या घरभर पसरू नयेत यासाठी यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. नाही झाकण ठेवलं तर आपल्या पूर्ण किचनमध्ये या लाह्या पसरून जातात, त्यासाठी झाकण ठेवणं गरजेचं आहे. तर इथं पाहू शकता खूप छान चांगल्या प्रकारे आपली ज्वारी जी आहे ती फुटत आहे आणि खूप मस्त अशा याच्या लाह्या आपल्या बनत आहेत. तर अशाच प्रकारे आपल्याला सेम जी पूर्ण ज्वारी आहे त्या ज्वारीच्या लाह्या ज्या आहेत त्या बनवून घ्यायच्यात. थोडी थोडी ज्वारी घालायची, यामुळे काय होतं टेम्परेचर जे आहे ते पूर्ण आपल्या ज्वारीला लागतं. पूर्ण ज्वारी आपल्या पॅनला चिटकली पाहिजे अशा प्रकारे घालायचं आहे, एकदमच खूप सारी टाकायची नाही आहे, तशा प्रकारे मग ती फुटली जाणार नाही. आणि ताट ठेवल्याने काय होतं, याच्यातलं जे टेम्परेचर आहे ते आपल्या पॅनमध्येच राहतं आणि त्यांनीही आणखीन टेम्परेचर आपलं निर्माण होतं ज्वारी फुटण्यासाठी. तर जोपर्यंत आपली शेवटचा ज्वारीचा कण फुटतोय तोपर्यंत आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. असं करायचं नाही आहे की थोडी ज्वारी फुटले लगेच काढायचं आहे, वाट बघायची की किती वेळ आपलं ज्वारी ही फुटली जाते आणि मध्येच झाकण काढून अशा प्रकारे एक वेळेला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आणखीन ज्वारी आपली फुटत असेल तर आणखीन झाकण ठेवून आणखीन फुटू द्यायचे आणि जेव्हा फुटायची बंद होईल तेव्हा काढून एका ताटामध्ये थंड करण्यासाठी ठेवायचे. हे गरम असतात लाह्या, त्यामुळे थंड करणं गरजेचं आहे. तर सेम अशाच प्रकारे मी पाहू शकता इथं पूर्ण संपूर्ण ज्वारीच्या आपल्या लाह्या ज्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत. खूप छान अशा या लाह्या बनतात. ज्वारी आपली घरचीच असते त्यामुळे ज्वारीच्या साईजवरती असतं ज्वारी लाह्या किती मोठ्या छोट्या होतात ते. आणि असं नाही समजायचं की आपली पूर्ण एक ना एक ज्वारी यामध्ये फुटली जाईल, असं कधीच होणार नाही, कोणाचंच असं होत नाही. तर इथं पाहू शकता एक 10 ते 15% आपली ज्वारी याच्यातली न फुटता अशीच राहते. तर प्रत्येक गोष्टीमध्ये हे असं होतं, आपण जेव्हा मकाचे पॉपकॉर्न बनवतो त्यावेळेलाही थोडीफार मका आपली अशी शिल्लक राहते. तर हे ज्वारीचे पॉपकॉर्नच आहेत आणि हे आपली घरची ज्वारी आहे, आपल्याला काही याच्यातलं खूप मोठं असं ज्ञान नसतं, त्यामुळे अशा प्रकारे ज्वारी राहते. आणि ज्या लाह्या बनतात त्याही खूप चांगल्या प्रकारच्या बनतात. तर दोन्हीही प्रकार यामध्ये आपले निर्माण होतात. तर ही जी ज्वारी आहे ती साफ करून चाळून किंवा आपण हाताने नीट करून ज्वारी याच्यातली बाजूला काढायचे आणि ज्या चांगल्या लाह्या झालेल्या आहेत त्या अशा प्रकारे बाजूला काढून घ्यायच्यात, आपल्या पूजेसाठी वापरायच्यात. पूजेला तर एवढं लागत नाहीत, तर आपण पॉपकॉर्न म्हणून या वापरू शकतो. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.